सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य समाजसेवेसाठी व्यतीत व्हावे, एल डी म्हेत्रे. माणसाच्या जीवनात त्याच्या सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य हे समाजकार्यात व्यतीत व्हावे आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी करावा, असे आवाहन जीवन विकास संस्थेचे अध्यक्ष एल डी म्हेत्रे यांनी नागठाणे, तालुका पलूस येथे व्यक्त केले. येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिलशाद मुलानी यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमावेळी अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव ॲडव्होकेट सुनील महामुनी होते. यावेळी जीवन विकास संस्थेचे सर्व पदाधिकारी, नागठाणेमधील विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक डी एम कारंडे यांनी केले, तर विद्यालयाच्या सहशिक्षिका अर्चना पाटील, राज्य तलाठी संघटनेचे गौस मोहम्मद लांडगे, अलिशा मुलानी, सत्कारमूर्ती दिलशाद मुलानी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधिक जाधव यांनी केले, तर विजय माने यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी जीवन विकास संस्थेचे सर्व पदाधिकारी, हुतात्मा कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, हुतात्मा बँकेचे माजी संचालक महादेवराव माने, संस्थेचे सदस्य संपतराव पाटोळे, द्राक्ष बागायतदार संघटनेचे दिलीप कुलकर्णी, नागेश्वर देवस्थान ट्रस्टचे महादेव थोरात, हुतात्मा बँकेचे व्हाईस चेअरमन बाजीराव मांगलेकर यांच्यासह माजी मुख्याध्यापक P R Asgekar, D N Mane, D A Patil यांच्यासह नागठाणेमधील विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही म्हणलं रिटायरमेंटला दोघांनी आता एक लाख रुपये पर मंथ येणार आहे. मी बारा लाख रुपये वर्षाला आपल्या घरी येणार आहे. हे मिळणार आहे सरकार देणार. याचा सदुपयोग म्हणून एका वर्षा दोन वर्षात आजला जाऊन या. जा माझी अपेक्षा आहे की एका दोन तीन वर्षामध्ये आज जा जाऊन आल्यानंतर आम्हाला भेटा. मला एक काय असते काय मी ऐकतो, प्रत्यक्षात कसं असतं मलाही माहित नाही. लक्षात जाऊन या. मग काही आमचे महामुनी नाही का फिरायला हरकत नाही. आणि पुढचं असंच जे आयुष्य आहे तुमचं असं चांगलं चला. एक लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे. जोड चांगली असेल तर गाडीची दोन्ही चाकं नीट आहे का? गाडीची दोन्ही चाकं चांगली असेल तरच गाडी चांगली आहे, लक्षात ठेवा. बैलगाडी असू दे, मोटरसायकल असू दे, त्याचा एक जर चाक कच्चा असेल, पंक्चर असेल तर गाडी ढंगुमते. ही गाडी आहे लक्षात, या गाडीची दोन्ही चाकं भक्कम चांगली आहे. म्हणून आतापर्यंत लक्षात ठेवा तुम्ही संसाराची गाडी चांगल्या रीतीने ओढत ओढत आतापर्यंत आणलाय. मला वाटतंय आपली मुलगी मुलीही चांगल्या शिकून तयार आहेत. ही खरोखर दोघांची तुम्ही इथे आहे.
सर्व स्टाफ यांचे आभार मानते. कारंडे सरांना पुढील कार्यकालास शुभेच्छा देते. हे विद्यालय सदैव सर्व गोष्टीत अग्रेसर राहो ही सदिच्छा व्यक्त करते आणि विद्यालयाच्या या सुंदर वास्तूस नमन करते. धन्यवाद.